हे कुठं पळायला लागली? हे हे काय?
काय?
काय तोंडाला काय?
काय?
बापरे, हे काय हाय? काय थापलंय तोंडाला बघा. गुळगुळीत हाय गोलो.
गुळगुळी. आहे का?
Super super super. मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर बघा, इथं आता चहा ठेवलाय मस्तपैकी सकाळच्या पारी प्यायला मला. आता कामाला जायच्या अगोदर मस्तपैकी कोरा चहा ठेवलाय, पण त्यात दूध वाटायचं आहे, कारण मला कोरा चहा आवडत नाही. तर मी दूध टाकून चहा पिणार. आंघोळ वगैरे फ्रेशमध्ये झाले, आता नाश्ता वगैरे बांधून घेतलाय, पाण्याची बॉटल वगैरे भरली आहे. हे बघा, मस्तपैकी पाण्याची बॉटल भरून घेतली आहे. तर खजूर आणले ते खायला मस्तपैकी आहे ते ना, खजूर मस्तच. इथं मनुका इथं मस्तपैकी. तर या सर्वांनी नाश्ता करायला. आणि एक आपली लाईव्ह रात्री मस्तच झाली 8 वाजता, जबरदस्त पब्लिक आलं होतं. तर तुम्ही पण रोज हे कुठे पळायला लागली? हे हे काय?
काय?
काय तोंडाला काय?
काय?
बापरे, हे काय हाय? काय थापलंय तोंडाला बघा वहिनीने. काय थांब, बघू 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 बघू.
काय नाही. चहा शिजतोय ना उगा इकडं.
हे बघा, आय गे शान थापलंय का काय थापलंय?
डाळी पीठ आहे, पीठ.
कशाचं पीठ?
डाळीचं पीठ आहे, वाळतंय ना उगा.
हा, काय पण लावते ते तोंडाला बाबा नो.
अहो, याचा
मग ह्यानं काय होतं?
गुलो येतो, गुलो
गोलो कसला गोलो येतो?
येतो, चेहऱ्याला गुलो येतो म्हणून लावलाय.
चेहऱ्याचा गोलो येतो. अगं खायचं सोडलं, पाक त्या अंगात काय राहिलं नाही, जेवण खायचं राहिलं नाही, तोंडालाच लावायचं राहिलं.
हा
ती डाळ खाल्ली तर ती पोटाला तरी होईल, काही तोंडाला.
हो तिकडं. ए
हे चला, माझ्या चहात दूध ओतलं का?
होय,
तर ओतलं दूध बघा थोडस, असं पोटासाठी काहीतरी करायचं राहिलं. हे बघा तोंडाला लावलाय गुलो. नाही गुलो येतो म्हणून लावले हळद. काय
डाळीचं पीठ आहे, मसूरच्या डाळीचं पीठ आहे.
कुठल्या डाळीचं? तू मसूरला डाळा नाही केले?
हा, आणि पीठ बारीक करून ठेवलंय. ते आता सुकलं की आता चेहरा धुयाचा गुळगुळीत होतो,
<laughs> हा,
मग चेहऱ्याला चांगला गुलो येतो.
Super super.
Powder लावायची पण गरज नाही मग.
बरं, कोण कोण असं करतं सांगा. मसूरच्या डाळीचं पीठ बारीक करून मिक्सीत बारीक करून त्याच्यात पाणी, ऊन पाणी मिसळून का गरम पाणी?
ऊन पाणी नाही, दूध.
दूध मिसळून. आयुष्य पोतच. आम्ही हे तर चहात दूध मिसळतो या.
दुधात भिजत घालायचं चांगला अर्धा तास आणि परत मसाज करायचा.
दुधात मसूरची डाळ मिसळ बारीक करून अर्धा तास भिजत घालायची.
मसूरची डाळ, तांदूळ, हरभऱ्याची डाळ आणि थोडीशी हळद टाकून मी मिक्सरमध्ये बारीक केले आणि ते करून ठेवले मी तिथे एका डब्यात. आणि आपल्याला का आठवड्यातनं दोनदा एकदा फक्त लावलं तरी बास आहे, लावते मग असं, मग चांगला गोल येतो मग चेहऱ्याला.
छान आहे, चांगला ग्लो येतो.
हो, मग आता वाळलं की आता धुवून टाकायचं.
मला काय माहित नाही ग्लो येतो का काय येतो. तर कोण कोण असं करतं सांगा. मसूरची डाळ पोटाला खाते का तोंडाला लावते? तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून. कसं काय वाटला व्हिडिओ? छोटासाच व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी, केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व्हिडिओचे सर्वांचे. आपली लाईव्ह रोज रात्री 8 वाजता असते, सकाळी योगाची लाईव्ह असते आणि दिवसभर शॉर्ट व्हिडिओ आणि असे अधूनमधून छोटे छोटे व्हिडिओ असतात. तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांचे संपूर्ण ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला त्यांचे मनापासून धन्यवाद, ज्यांनी अर्धा पाहिला त्यांचेही धन्यवाद आणि ज्यांनी थोडा नुसता ओपन करून बघितला त्यांचेही धन्यवाद, पण जास्त करून संपूर्ण पाहिला त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांनी कमेंट करा मस्तपैकी. शेवटी आम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला आणि वहिनीने केलं ती आम्ही करतो का नाही तेही सांगा.
हो.
हा, तर आता
ताई करत असतील असं, कोणाकोणाला आवडतं ते करतात. आता बाहेर कसं टुबाई कुठल्या पण आणण्यापेक्षा मग मी असलं करते, मी दुसऱ्या टुबा कुठल्या लावत नाही अशा, त्याच्यापेक्षा मी असलंही बरं की आपलं मग डाळी पिळी लावायच्या, कुठे एखादी फुटकोळी सुद्धा येत नाही चेहऱ्याला, त्याच्यामुळे मग मी हे असलं लावते.
समजलं? बाय. थांबा, तशा मला तोंड धुतलंय, हे बघा. वाव, आलाय की ग्लो चांगला.
आला का नाही?
सुपर सुपर, मस्तच. तर सर्वांनी हे ट्राय करून बघा, मस्तच ग्लो येतोय चेहऱ्याला. गुळगुळीत आहे ग्लो.
आहे का?
सुपर सुपर सुपर, गुळगुळीत आहे ग्लो. तर ओके मित्रांनो, लाईक करा.
तर यात सगळ्या
कसा वाटला व्हिडिओ?